नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, चार पाच दिवस झाले ढगाळ वातावरण आहे आणि या ढगाळ वातावरणात जे काही लेट पेरणी केलेले हरभरे आहे त्या हरभऱ्यावर निश्चितच मर रोग जास्त प्रमाणात आहे आणि अळीचाही प्रादुर्भाव जास्त झालेला असेल आणि वाढही खुंटलेली असेल, कारण की ढगाळ वातावरणात हरभऱ्याची वाढ खुंटे वाढत नाही, कारण की तो नुकताच जमिनीतून बाहेर निघालेला असते, वीस पंचवीस दिवस झालेले असते, लहान असतो, त्याची प्रतिकारशक्ती जी वाढण्याची आहे ती कमी असते, याला जास्तीत जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते, पण सूर्यप्रकाश मिळ-, मिळाला नाही आहे. पण आता मात्र वातावरण सफा झालेलं आहे, म्हणजे पॉज झालेला आहे, हवा सुटलेली आहे, आता तो वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला हरभरा जो आहे, कमेंट येत आहे की माझा हरभरा साठ पासष्ट टक्के घाटे आहे आणि जमीन उरलेली आहे, तर पाणी द्यायचे का आणि फवारणी करायची का, याच विचार आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनल जर कोणी नवीन शेतकरी असेल तर, तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आपला ब्याण्णव अठरा जाकी हरभरा आहे. माझ्या हरभऱ्याला सदुसष्ट दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे. या सदुसष्ट दिवसात फुल आणि काही घाटे पकडलेले आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, फक्त साठ पासष्ट टक्के घाटे पकडलेले आहे आणि जमीन उरलेली आहे, पाणी द्यायचे का? तर नक्की द्या शेतकरी मित्रांनो तुम्ही पाणी, कारण की या अवस्थेत हरभरा काळा जर पडलेला असेल, तुम्हाला जर हरभरा काळा किटाळ दिसत असेल आणि पाच सहा घाटे त्याच्यातले भरलेले असेल तर नक्की पाणी द्या शेतकरी मित्रांनो तुम्ही, आवश्यक आहे. कारण की ओलावा कमी आहे, आपल्याला पीक सांगत आहे की पाणी पाहिजे, मला पाणी द्या. आणि पाणी देताना एक मात्र लक्षात ठेवा, म्हणजे कसं, जसं हे माझी जमीन उरलेली आहे बघा, ही जमीन उरलेली आहे, हे जास्त उरलेल्या जमिनीत तुषार सिंचननी पाणी मोजकं द्या. हे बघा, आता हे उरलेल्या ह्याच्यात झाड आहे, याला जर जास्त पाणी झाले तर हे जलदल होईल जमीन, दलदल जमीन झाली की ह्या पूर्ण मुळा सोडून देईल आणि हे हिरव्या अवस्थेत हिचं झाड वाढणार.
हे शंभर टक्के नुकसान होईल शेतकरी मित्रांनो आपलं. म्हणजे या अवस्थेत हरभऱ्याला पाणी देताना फार काळजीपूर्वक द्यावे. जास्त पाणी नाही आहे, अडीच ते दोन तासाची शिप, कारण की पाणी जर दिलं आपण तुषार सिंचननी, हे जे याच्यावर जे पाणी पडते ते खोड पण पाणी पिते. हे जे आहे आपलं हे खोड पण पाणी पिते, नुसतं म्हणजे मुळाद्वारेच पाणी नाही आहे तर पण खोड पण पाणी पिते, तर आपल्याला त्याचाही फायदा होतो. मोजून पाणी द्या, एकदमच जास्त पाणी दिले अडीच तीन तासाची तर जे काही हिरवे पानं आहे हे पण काळपट पडतात आणि फुलावरही बुरशी येते. जे शेंड्यावरचे जे काही फूल आहे, जे काही घाटा आहे याच्यावरही बुरशी येते जास्त प्रमाणात पाणी दिल्यावर, आणि हरभरा पुन्हा एकदा वाढीला लागतो. म्हणजे जास्त पाण्यात तुम्ही जर मोजून पाणी दिलं की आपला हरभराही शेंड्यावरचे घाटेही भरतात आणि उत्पादनातही वाढ होते. जर जास्त पाणी तर जास्त नुकसान, नुसता वाढतो हरभरा. त्या अवस्थेत मोजून पाणी द्यायचे असते, तर द्या शेतकरी मित्रांनो. आणि तुमचा जर चना अडी आलेली असेल तर फवारणी आवश्यकच आहे, कारण की जर घाटेच खात असेल तर काय इलाज नाही त्याले, फवारणी नक्की करा. तर हे पाण्याचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. शक्यतो बरेचसे शेतकरी मित्र शेवट पाणी देत नाही, टाळतात पाणी द्यायला, कारण की जर योग्य नियोजन जर झालं आपलं चण्याचं तर आपल्याला नक्की उत्पादनात वाढ होते. तर जर चुकीचं झालं म्हणजे भीती भीती असतात शेतकऱ्यांना की पाणी द्यायचे की नाही द्यायचे, ह्या अजून वाढणार, अजून फुल येन, अशी भीती राहते शेतकऱ्यांना. आता बघा आपला हरभरा सदुसष्ट दिवसात म्हणजे फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये होत आहे आणि खारही आहे. तुम्हाला चमचमकी खार दिसत असेल शेतकरी मित्रांनो बघा. तर तुम्ही नक्की पाणी द्या शेतकरी मित्रांनो, आवश्यक आहे. कारण की भारी जमिनीमध्ये काळी जर जमीन असेल तर पाणी द्यायची काही आवश्यकता नाही आहे. म्हणजे आपल्याला पिकच सांगते पाणी द्यायचं की नाही द्यायचं, पण मोजून पाणी द्या, पट पाणी देऊ नका, स्प्रिंकलरने द्या. ज्या शेतकऱ्यांनी पट पाण्यावर चना घेतलेला असेल ते त्या शेतकऱ्यांना तर पाणी द्यायची काही आवश्यकताच नाही आहे. तो पहिलेच मुळी खोल जाते, ते पडलीच आवश्यकता तर स्प्रिंकलरनं द्या. काही ना काही व्यवस्था केलेलीच असेल ज्या शेतकऱ्यांनी. जर समोर जर पाणी द्यायचं काम पडलं तर कसं द्यावं पाणी, काही ना काही व्यवस्था केलेलीच असेल. तर असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो, नाही मोजून पाणी दिलं तर आपला फायदा, नाही तर काही फायदा नाही, नंतर गेला तो चना. तर आजचं वातावरण मित्रांनो वारं आहे, हे असं वारं पण पाहिजे जेणेकरून आपलं वा पिकाला जसं हे पीक शेतकरी मित्रांनो हे बघा, हे जसं हे पीक राहिलं हे बघा, याचाही आपल्याला फायदा होतो, कारण की पीक घामीजत नाही, वेगळं हवेशीर राहते, पूर्ण पानं घामीजत नाही, पुऱ्या पाण्याला सूर्यप्रकाश मिळतो आणि प्रकाश संश्लेषण होते, खाद्य तयार करतात आणि वाढ होते आपल्या पिकाची, सर्वांगीण विकास होतो. हवा ही फार महत्त्वाचा घटक आहे, नाहीतर कसं आपल्याला जर हवा नाही लागली आपण गुदमरल्यासारखं होतो, तसंच हरभराही होते. हवा फार आवश्यक आहे. नाही आता मी सांगितलंच आहे की चार पाच दिवस झाले ढगाळ वातावरण होतं. या ढगाळ वातावरणामुळे आपल्या हरभऱ्याची वाढ स्तब्ध झालेली होती, म्हणजे फुलांचं जे रूपांतर घाट्यामध्ये व्हायचं होतं ते काही झालं नाही, फास्ट झालं नाही. या अवस्थेत आपल्या हरभऱ्याला घाट्याची अवस्था पाहिजे होती, फिफ्टी पर्सेंट घाटे तर फिफ्टी पर्सेंट फुल, पण झालं नाही. का? चार पाच दिवस सूर्य सूर्यच नाही निघाला, ढगाळ वातावरण होतं, प्रकाश संश्लेषण कसं करेल, तर त्याचा असर आपल्या हरभऱ्यावर दिसून राहिला. तर तुमच्या हरभऱ्यावर आहे का असा असर मी तुम्हाला दाखवतो बघा. मागच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, तर त्याचा असर बघा ढगाळ वातावरणामुळे. हे बघा क्लोरोफिलिन याच्यात कमी होते शेतकरी मित्रांनो, हे बघा हरितद्रव्य असा असर होतो. हेच जर अजून जर आठ दिवस राहिलं असतं तर पूर्ण हरभरा आपला असा दिसला असता, दाट शक्यता झाली असती. हे बघा, हे इकडे बघा, हे तर फरक पडतोय शेतकरी मित्रांनो, नाही का? तर तुमचा हरभरा फुलावर आहे, घाट्यावर आहे, नाही का? कोणाकोणाचा शेतकरी मित्रांनो फुलावर आणि घाट्यावर आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाच्या हरभऱ्याला साठ ते पासष्ट टक्के घाटे पकडलेले आहे नक्की कमेंट करून सांगा. जर पाण्याची आवश्यकता पडली पाणी द्या शेतकरी मित्रांनो, नाहीच आवश्यकता पडली तर नका देऊ. पाणी देण्याचेही फायद्याचे ठरते केव्हा केव्हा आणि केव्हा केव्हा घाट्याचेही ठरते. प्रत्येक शेतकरी मित्रांना याचा अनुभव आलेलाच असेल, कारण की या अवस्थेत काही जास्त पाणी नाही, हे पहिलेच कमी पाण्याचं पीक आहे. जर ज्या भागात जास्त थंडी असेल, जर ओलावा कमी असेल तर पाणी जे आहे ते नियोजन ठरवले असेल तर थांबून जा, कारण की थंडीतही आर्द्रता असते, त्या आर्द्रतेमुळे आपला हरभरा भरून येतो, दड पडते. तर तर अशी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.